नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण एकूणच बघतोय दोन्ही समुद्रामध्ये सध्या डिप्रेशन आहेत. या डिप्रेशनचा जो काही प्रभाव राज्यावर आणि देशामध्ये तयार होणार आहे, त्यानंतर मात्र पावसाचं प्रमाण कमी होईल. परंतु प्राथमिकदृष्ट्या आपल्याला असं दिसतंय की या दोन्ही डिप्रेशनचा प्रभाव हा सध्या भारतावर निर्माण होण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याने या उपग्रही छायाचित्रामध्ये गुजरातजवळील सिस्टमला वेलमार्क लो प्रेशरचा दर्जा दिला आहे, तर विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार असलेल्या सिस्टमला डिप्रेशनचा दर्जा दिलेला आहे. विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार झालेली सिस्टम ही ओरिसा, छत्तीसगड, झारखंड आणि पूर्व मध्य प्रदेशच्या मार्गे उत्तर प्रदेशमध्ये जाण्याची शक्यता आहे. जवळपास पंजाब, हरियाणा, दिल्लीपर्यंत पाऊस घेऊन जाईल असा या सिस्टमचा अंदाज आहे. या सिस्टमच्या प्रभावाने दोन तारखेला विदर्भ मराठवाड्यात पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे मेघगर्जनेसह. तीन तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा अंदाज मेघगर्जनेसह आहे. शिवाय येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. पाच तारखेला विदर्भामध्ये मेघगर्जना होऊ शकते. सहा तारखेपासून मात्र भारतीय हवामान खात्याने याचा परिणाम महाराष्ट्रातील बंद होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. महत्त्वाची आकडेवारी या ठिकाणी बघणार आहोत. ही जिल्हा वाईज आहे, परंतु तरी देखील आपण सर्वात कमी पाऊस यावर्षी जून ते सप्टेंबरच्या दरम्यान रायगड जिल्ह्यामध्ये झालेला आहे त्र्याऐंशी पॉईंट आठ टक्के. आपण ही महत्त्वाची नोंद बघतो. त्यानंतर पाठोपाठ कोल्हापूरमध्ये यावर्षी एकाहत्तर टक्के एकूण पावसाची नोंद झालेली आहे, त्यामुळे याही ठिकाणी पाऊस तसा कमी आहे. सर्वाधिक पाऊस यावर्षी बीड जिल्ह्यात झाला आहे, तो आहे एकशे साठ टक्के. आणि यावर्षी एकूण जे पावसाचं प्रमाण राहिलं आहे ते एकशे आठ पॉईंट आठ टक्के झालेलं आहे. त्यामुळे आपण जो अंदाज एकशे सहा ते एकशे सात टक्क्याचा दिला होता त्याच्या जवळपासच पाऊस झालेला आहे. अंदाजात एक दोन टक्क्याचा फरक हा फार फरक मानला जात नाही. त्यामुळे आपण दिलेला अंदाज यावर्षीचा जवळपास शंभर टक्क्याच्या जवळपास तो खरा ठरलेला आहे. जे एफ एस मॉडेलने आत्ता पावसाचा अंदाज हा तुरळक स्वरूपामध्ये काही महाराष्ट्राच्या भागात दिला आहे. त्यामध्ये कोकणात आणि पूर्व विदर्भात पावसाचा अधिक अंदाज आहे. उद्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरणाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये आणि मराठवाड्यात थोडं पावसाचं प्रमाण चार तारखेला वाढण्याचा जे एफ एचा अंदाज आहे. तीच परिस्थिती पाच तारखेला देखील असण्याची शक्यता आहे.
सहा तारखेला स्थानिक वातावरण असेल परंतु पावसाचं प्रमाण कमी होईल. सात तारखेला एक कोकण किनारपट्टीला पावसाचा अंदाज आहे. इतरत्र पावसाचं स्थानिक वातावरण किरकोळ स्वरूपात असेल. आठ तारखेला महाराष्ट्रातील आणि देशातील पाऊस झटपट उघडण्याची शक्यता आहे. नऊ तारखेला महाराष्ट्रातला पाऊस पूर्ण उघडेल आणि दहा आणि अकरा तारखेला आपण बघतो की भारतामधील मान्सूनचीच पूर्ण माघार दहा तारखेपर्यंत होऊन जाईल. आपण न्यूमेरिकल मॉडेल प्रेडिक्शन या मॉडेलच्या ई सी एम डब्ल्यू या मॉडेलनुसार अंदाज बघणार आहोत. धावत्या स्वरूपामध्ये महाराष्ट्रात काय परिणाम होऊ शकतो पुढील कालावधीमध्ये. डिप्रेशनचा परिणाम जो आहे तो पुढील कालावधीमध्ये कोणत्या भागावर अधिक राहील आणि नेमकी कोणत्या सिस्टम विकसित होणार आहेत, तर आपण बघतो की जो काही अंदाज ई सी एम डब्ल्यू मॉडेलने लांब पल्ल्याचा दिलेला आहे त्यामध्ये या भागात एक पावसाचं वातावरण आहे, या ठिकाणी एक पावसाळी वातावरण आहे आणि एक डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतात तयार होण्याची शक्यता आहे. थोडं कोकण किनारपट्टीला इथे पाऊस दाखवला जातोय आणि पूर्व विदर्भामध्ये, तसं उर्वरित महाराष्ट्रामध्ये काय फारसं परिणाम महाराष्ट्रामध्ये होणार नाही. आपण एक यापूर्वी आलेले डिप्रेशन आणि त्याचा झालेला परिणाम बघितलेला आहे. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस महाराष्ट्रामध्ये झालेला आहे आणि आपण बघतो की एकूणच आज देखील पूर्व विदर्भ आणि थोडं उत्तर महाराष्ट्र, कोकण स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. तीन तारखेलाही विशेष पाऊस महाराष्ट्रात होईल असं काही ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दाखवलेलं नाही आहे आणि आपण ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज महत्त्वाचा मानतो. चार तारखेलाही विशेष पावसाळी वातावरण नाही आहे. पाच तारखेलाही महाराष्ट्रात विशेष वातावरण नाही, केवळ पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज आहे. सहा तारखेला विशेष वातावरण नाही, परंतु गुजरातवर एक नव्याने वातावरण तयार होत आहे आणि त्याचा थोडा परिणाम उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात होऊ शकतो. सात तारखेला मात्र तसं वातावरण कमी होत आहे. आठ तारखेला जी वादळी सिस्टम गुजरात राजस्थानवर आहे ही माघार घेणार आहे. या ठिकाणी एक ट्रप आहे. त्यानंतर मात्र भारतातील पाऊस आपल्याला कमी होताना दिसेल. नऊ तारखेला आपण बघतो की हे वातावरण आता माघारी फिरतंय. दहा तारखेला मुख्यत्वे करून भारतातील पाऊस आणि जो काही परतीच्या पावसाचा प्रभाव निर्माण झालेला होता देशामध्ये याचं प्रमाण संपणार आहे. अकरा तारखेला थोडी विदर्भात ढगाळ परिस्थिती, स्थानिक वातावरण असणार आहे. बारा तारखेपर्यंत थोडं ढगाळ वातावरण राहील, परंतु पाऊस असणार नाही महाराष्ट्रामध्ये. तेरा तारखेपासूनच महाराष्ट्रातला पाऊस पूर्णतः उघडतोय.
ढगाळ परिस्थिती चौदा तारखेला महाराष्ट्रात ढगाळ परिस्थितीसुद्धा असणार नाही. याचा अर्थ तेरा चौदालाच पूर्ण पाऊस उघडतोय. तसा पाऊस नऊ तारखेपासूनच उघडतोय, परंतु थोडा विदर्भामध्ये ढगाळ वातावरण, हलके स्थानिक वातावरण आहे. दोन्ही डिप्रेशनचा तसा महाराष्ट्रावर फारसा परिणाम होत नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना शेतीच्या कामाचं नियोजन करता येणार आहे. तुमच्या मनात एक प्रश्न आहे की मग चार पाच सहा तारखेला पाऊस येणार आहे का, तीन चार पाच तारखेला पाऊस येणार आहे का? महाराष्ट्रात विशेष पाऊस होणार नाही, परंतु अजून स्थानिक वातावरण पोषक असल्यामुळे काही ठिकाणी स्थानिक पाऊस येऊ शकतो. त्यामुळे जरी आपण पिकं काढायला सुरुवात केली तर माल झाकून ठेवण्यासाठी तशी तयारी ठेवा. मात्र आपल्या काढणीच्या कामाला सुरुवात करायला काही हरकत नाही. आपल्याला भारतीय भूभागाच्या दोन्ही बाजूला जरी डिप्रेशन दिसत असले तरी त्याचा राज्यात तसा फार परिणाम होईल असं वाटत नाही. परंतु आपल्याला साधारणपणे पुढील दोन तीन दिवस स्थानिक वातावरण मेघगर्जनेचं होण्याची शक्यता दिसते. ती शक्यता गृहीत धरून म्हणजे तीन चार पाच तारखेपर्यंत साधारणपणे आपण काळजी घेणं आवश्यक आहे. त्यानंतर मात्र पावसाचा फारसा प्रभाव तयार होणार नाही. त्यामुळे शेतीची कामं नियोजित करताना आपण सहा तारखेपासून साधारणपणे पीक काढणीला सुरुवात करावी. आणि तसाही आता पाऊस होणार नाही महाराष्ट्रामध्ये जास्त, त्यामुळे आपल्याला फार घाईसुद्धा करायची गरज नाही, कारण स्थानिक वातावरण तयार झाल्यानंतर जी आपली धावपळ होते ती होणं अपेक्षित नाही. एक वैशिष्ट्य लक्षात घ्या की या ठिकाणी ही जी सिस्टम किती तीव्र होऊन अरबी समुद्रात अंतर्गत भागात सरकली तरी ती पुन्हा मागे फिरून तिचा एंड हा गुजरातवरच होणार आहे. ही एक हवामान प्रणाली कशा पद्धतीने काम करते हे लक्षात ठेवा. आणि या दोन सिस्टम सक्रिय असल्यामुळे आपल्याला उत्तर भारताच्या सर्व भागामध्ये मोठा पाऊस दिसणार आहे. या ठिकाणी एक डब्ल्यू डी सुद्धा सक्रिय होणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या की महाराष्ट्रामध्ये फार त्याचा परिणाम नाही आहे. आपण या ठिकाणी बघतो सात तारखेपर्यंत पावसाचा अंदाज आपण दिलेला आहे. तर या ठिकाणी हा पाऊस कुठे होणार आहे ते बघा. केवळ पूर्व विदर्भाच्या काही भागामध्ये हा पाऊस आहे, कोकण किनारपट्टीला थोडा पाऊस आहे, बाकी महाराष्ट्रामध्ये फारसं पावसाळी वातावरण तीन चार पाच सहा सात होणार नाही असं प्राथमिकदृष्ट्या दाखवण्यात आलंय. आणि आपण आठ तारखेपासून जवळपास सोळा तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तरी महाराष्ट्रात पाऊस उघडतोय. केवळ पावसाचं वातावरण हे पूर्व विदर्भातच आहे, त्यामुळे महाराष्ट्रातला पाऊस आता उघडण्याच्या मार्गावर आहे. आज पूर्व विदर्भाबरोबरच थोडंफार पावसाळी वातावरण हे नाशिकच्या उत्तरी भागात आणि धुळे नंदुरबारमध्ये आहे.
विदर्भ वगळता महाराष्ट्रातला पाऊस उघडतोय तीन तारखेला. चार तारखेला थोडा पावसाची शक्यता ही पूर्व जालना जिल्ह्यामध्ये वाशिम, हिंगोली, नांदेड, पूर्व लातूर आणि अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया थोडंफार वातावरण गडचिरोलीमध्ये. पाच तारखेला थोडं वातावरण स्थानिक स्वरूपामध्ये अहिल्यानगर, बीड किंवा सोलापूर, धाराशिवमध्ये निर्माण होऊ शकतं, कारण स्थानिक वातावरण पोषक आहे. मेघगर्जनेसह जोरदार पाऊस अकोला, अमरावती, वर्धा, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा या भागात होऊ शकतं पाच तारखेला, कारण शेतीच्या कामाला शेतकरी लागलेले आहेत, त्यामुळे पाऊस येणार काही त्यांची चिंता बरोबर आहे. सहा तारखेला महाराष्ट्रात विशेष पाऊस नाही. की आपण बघतो या ठिकाणी आणि थोडं पूर्व विदर्भामध्ये पावसाचं सातत्य राहणार आहे सात तारखेपर्यंत. आठ तारखेला देखील पूर्व विदर्भ आणि या भागामध्ये साधारणपणे म्हणजे नाशिकच्या काही थोड्याफार भागात, पुणे जिल्ह्याच्या काही भागात पाऊस होऊ शकतो, परंतु विशेष वातावरण नाही. नऊ तारखेला महाराष्ट्रातला पाऊस जवळपास उघडला आहे. दहा तारखेपासून वातावरणीय काही सिस्टम नाही आहेत, त्यामुळे महाराष्ट्रातला पाऊस उघडलेलाच आहे. नऊ दहा तारखेपासून पूर्ण महाराष्ट्रातला पाऊस उघडत असल्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेती कामाचं नियोजन करण्यास काही हरकत नाही. आणि ज्या ज्या विभागात आपण इतर तारखांना पाऊस सांगितला त्या ठिकाणी थोडं अलर्ट राहा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.